खासदार विशालदादा पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा. सांगलीचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रम कुपवाड, वेलणकर अनाथ बालकाश्रम सांगली, दादूकाका भिडे मुलांचे निरीक्षण गृह सांगली, सुंदराबाई मालू मुलींचे वसतिगृह व सावली बेघर निवारा केंद्र सांगली या ठिकाणी फळे वाटप करण्यात आले. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना व्हाईस चेअरमन बी डी पाटील, संचालक अमितदादा पाटील, हर्षवर्धन पाटील, शिवाजी कदम, दिनकर साळुंके, तानाजी पाटील, ऋतुराज सूर्यवंशी, उमेश मोहिते, अंजुम महात, अंकुश पाटील, राजू पाटील, नितीन खोत, अण्णासाहेब खोत, अध्यक्ष सांगली जिल्हा काँग्रेस ओबीसी विभाग, माजी नगरसेवक राजेश नाईक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शशिकांत नागे, दिशा समिती सदस्य राजेंद्र प्रसाद जगदाळे, हेमंत उर्फ बंडूतात्या पाटील, अध्यक्ष विशालदादा युवा प्रतिष्ठान सांगली यावेळी उपस्थित होते. तसेच मालगाव मिरज येथे जिल्हा परिषद शाळा नंबर तीन व अंगणवाडी क्रमांक एकशे पंचावन्न, एकशे एकोणसाठमध्ये खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे व स्टाफ उपस्थित होता. त्याचबरोबर देशातील व राज्यातील अनेक मंत्री, खासदार, आमदार, पक्षाचे अध्यक्ष, पदाधिकारी, उद्योगपती, सामाजिक, औद्योगिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी खासदार विशालदादा पाटील यांना दूरध्वनीद्वारे वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.